प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आदित्यने सागरची भेट घेत खूप मोठा खुलासा केलेला आहे. म्हणजे आता आत्तापर्यंत आपण पाहिलेलं आहे की आदित्यला कोर्टामध्ये हे बोलताना बघितलंय की मला माझे बाबा खूप मारायचे, मला माझ्या बाबांनी खूप त्रास दिला, त्यामुळे मला माझ्या बाबांकडे राहायचंच नाही आहे. त्याच वेळेला आता मात्र सईसोबत केलेलं कृत्यसुद्धा खूप भयानक असतं. पण सईसोबत केलेलं कृत्य कोर्टाच्या समोर आलेलं असतं, पण आदित्यचं अजूनही सत्य हे गुलदस्त्यात असतं. आदित्यने का असं वागला हे माहीत नसतं. पण अचानक एके दिवशी आदित्यच्या फोन कॉलमुळे खूप मोठा भयानक खुलासा होतो आणि 7 वर्षापूर्वीचं खूप मोठं गुपितसुद्धा उलगडतं. हर्ष आणि सावनी, म्हणजे ॲक्च्युली सावनीला पण यातलं काही माहिती नसतं. हर्षने केलेल्या काळ्या कारस्थानांची आता मात्र उलगडा होत मुक्ता इकडे स्वतः आता आदित्यला न्याय मिळवून देण्यासाठी खंबीरपणे उभी राहणार असते आणि या सगळ्यातून सईचं सुद्धा दुसरं सत्य बाहेर येणार असतं. एके दिवशी अचानकपणे आदित्यचा आता सागरला कॉल येतो. सागरला कॉल येतो आणि मला तुमच्याशी बोलायचं आहे, मला तुम्हाला भेटायचं आहे. सागरचा आनंदाचा पारावारच राहत नाही. इकडे आता सागर आदित्यला भेटायला जाण्यावरती सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो की आदित्यने आत्ता फोन करून सागरला कसं काय बोलवलं. मुक्ताला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. मग आता मुक्ता सांगते नक्की काय कारण असेल आणि आदित्यने कुठे भेटायला बोलवलंय. आता हे तर सागरने विचारलेलंच नसतं. मग सागर मात्र आदित्यला त्याच नंबरवरती कॉल करतो. त्या नंबरवरती कॉल करून तो आदित्यला विचारतो की बाळा तुला कुठे भेटायला येऊ, मी हॉस्टेलला भेटायला येऊ का? त्यावेळेला सागरला धक्का बसतो, कारण तो फोन सावनीचा असतो. सावनीच्याच फोनवरून आदित्यने फोन केला म्हटल्यावरती मग आता इकडे सागर म्हणतो तू मम्माच्या फोनवरून फोन मला केलायस, तिने तुला करून दिलाय. आदित्य म्हणतो तुम्ही काहीही करा आणि इथेच हर्ष अंकलच्या इथेच मला भेटायला या, माझं तुमच्याकडे महत्त्वाचं काम आहे. आता हर्ष अंकलकडे भेटायला बोलवल्यावरती हर्ष भेटून देईल का, सावनी भेटून देईल का, या प्रश्नांची सगळी आता उत्तरं सागरकडे नसतात. मुक्ता सांगते की तुम्हाला आदित्यने भेटायला बोलवले ना, मग तुम्ही आदित्यला भेटायला नक्की जा, कदाचित त्याला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं असेल. मग मात्र इकडे आता सागर आदित्यला भेटायला येतो. सागर आदित्यला भेटायला येतो तेव्हा त्याला हर्ष आणि सावनी दिसतात. त्यावरती हर्ष म्हणतो तुला इथे यायचं काम काय, तुला एकदा सांगितले ना की माझ्या सईला माझ्या ताब्यात दे म्हणून. त्यावरती आता मात्र सागर म्हणतो तुझ्याशी बोलायला मला बिलकुल वेळ नाही आहे, तुझ्यासोबत मला लागायचंच नाही आहे. त्यावरती हर्ष म्हणतो काय बोलतोयस तू, तुझी मुलगी माझी मुलगी मला परत देऊन टाक. यावरती सागर सांगतो तू मला बोलू नकोस, मला माझ्या मुलाने भेटायला बोलवलंय, त्याला मला भेटायचं आहे. हर्ष म्हणतो बरोबर आहे, कारण तुझा आता एकच मुलगा ना, तुला सईबद्दल प्रेम आपुलकी माया कशी वाटणार, कारण ती माझी मुलगी आहे. मला कळलं दोनदा तिला धक्का दिलास तू, असं म्हणत हर्ष मुद्दाम त्याला डिवचतो. त्यावेळेला सावनी म्हणते माझ्या सईला धक्का देण्याची हिंमत कशी झाली, आधी आदित्यला मारलंस, आता सईला, तुला ना मी सोडणार नाही. सागर म्हणतो, सावनी बाकी कुणाला माहिती असेल किंवा नसेल पण तुला नक्कीच माहिती आहे की मी आदित्यला कधीच मारलं नाही आणि म्हणूनच त्याने आज मला भेटायला बोलवलंय. सावनी, तुझा खेळ संपलेला आहे. तू जे काही केलंस ना ते सगळं सत्य मला एक ना एक दिवस समजणारच आहे. सावनी म्हणते, काय बोलतोयस तू? तू सईला मारलंस आणि सईला दोनदा धक्के the less हे मला समजलंय. मी कोर्टासमोर हा विषय मांडणार आहे आणि आता हर्षसुद्धा कोर्टासमोर ती त्याची मुलगी आहे असा दावा करणार आहे. मग सगळ्यांसमोर तुझी बदनामी होईल. ही बदनामी नको असेल तर सईला माझ्या स्वाधीन कर. पण तोपर्यंत इकडे आता मुक्ताने ऑलरेडी या दोघांचे DNA sample टेस्टला दिलेले असतात. रिपोर्ट येणं बाकी असतं, हे मात्र हर्ष आणि सावनी या दोघांनाही माहिती नसतं. मग आता इकडे दोघंजणं बाहेर असतात. तेवढ्यात आता भेटायला आतमध्ये सागर आदित्यला जातो. सागर आदित्यला भेटायला जातो त्यावेळेला आदित्य तिथल्या एका सोफ्यावरती बसलेला असतो. हातामध्ये त्याच्या मोबाईल असतो. त्यावेळेला सागर त्याच्याकडे पाहतच बसतो आणि बाळा, तू मला भेटायला बोलवलंस, खरंच मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. खरं तर मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे. म्हणजे 7 वर्षापूर्वी ज्या वेळेला कोर्टामध्ये तुला विचारण्यात आलं की तुला कुणासोबत राहायचं आहे, भले तू आईकडे राहण्यासाठी तयार झालास, मला काही म्हणणं नाही आहे, आईकडे लहान मुलांची ओढ असते, पण बाळा तू कोर्टासमोर असं का सांगितलंस की बाबा तुला मारतात, बाबा तुला झोडतात आणि बाबांच्यामुळे तुझ्या डोक्याला जखम झाले? असं तर आपल्यामध्ये काहीच घडलं नव्हतं ना, मग तू कोर्टासमोर असं का सांगितलंस? आदित्य चेहरा लपवतो आणि तो चेहरा दुसरीकडे करतो आणि काहीच बोलत नाही. त्यावेळेला सागर म्हणतो, बाळा बोल ना. त्यावरती आदित्य सागरच्या हातामध्ये एक पेपर सरकवतो. हातामध्ये पेपर सरकवल्यावर सागरला खूप मोठा धक्काच बसतो. हातामध्ये पेपर बघताच सागरच्या पायाखालची जमीनच सरकते. सागर विचार करतो, हे काय नवीन? सागरला काहीच कळत नाही आणि एकतर ऑलरेडी सईचं भयानक सत्य समजलेलं असतं, त्यात ह्या भयानक सत्याचा पेपर हातात येतो. आता मात्र सागरला काहीच सुचत नाही. तो आता एक टक आपल्या आदित्यकडे पाहत बसतो. आदित्य म्हणतो, बाबा या पेपरवरती तुम्ही सही करा. मग मात्र आदित्य आता असं का बोलतोय याचा शोध सागर घेण्याचा प्रयत्न करतो, पण आदित्य त्याच्याकडे पाठ फिरवून बसतो. तो काहीच बोलत नाही. आदित्यने दिलेले पेपर घेऊन आता मात्र सागर हताशपणे घरी येतो. घरी आल्यावरती मुक्ताला उत्सुकता असते की नक्की काय घडलंय, नक्की काय झालंय हे जाणून घेण्यासाठी मुक्ता उत्सुक असते. त्याच वेळेला आता मात्र सागरला काहीच उत्तर देता येत नसतं. मुक्ता सांगते, असेच गप्प बसून राहणार आहात का? तिकडे काय झालं सांगणार आहात का? त्यावरती आता मात्र काहीतरी भयानक घडलंय याचा साधारण अंदाज मुक्ताला आलेला असतो. पण काय भयानक घडलंय, काय नक्की घडलंय हे कळत नसतं आणि तो काही बोलत पण नसतो. पण या सगळ्यामध्ये येता येता सागर दारू पिऊन आलेला असतो. सागरला सगळं सहनच होत नसतं. अजूनपर्यंत मुक्ताला सईची गोष्ट पण माहीत नसते की सई ही हर्षची मुलगी आहे हे हर्षने याला सांगितले हे सुद्धा माहीत नसतं. आणि त्याचा दुसरी भर पडलेली असते ते म्हणजे आदित्यची मागणी. आता मात्र इकडे सागर म्हणतो, आदित्यने माझ्याकडे पहिल्यांदा काहीतरी मागितलं. मुक्ता सांगते, काय मागितलंय, काय मागितलंय? पण दारूच्या नशेत असलेल्या सागरला काहीच बोलता येत नसतं आणि मात्र तो एकदम निश्चित पडतो. त्याच वेळेला मुक्ता विचार करते, काय नक्की यांना सांगितलं गेलंय. मुक्ता म्हणते बोला आणि मग मुक्ता पेपर हातात घेते. पेपर हातात घेतल्यावरती मुक्ताला सागरचे शब्द ऐकू येतात. दारूच्या नशेत सागर बोलत असतो की हर्षवर्धनची मुलगी सई आहे, सई हर्षची मुलगी आहे, आदित्य तर माझा मुलगा आहे ना, मग आदित्यने हे पेपर का दिले? आणि हर्षवर्धनने सईला माझ्याकडून नेलं तर आता माझ्याकडे काहीच राहणार नाही. मुक्ताला समजतं की आत्तापर्यंत सईला धक्का देण्याचं कारण की हर्षवर्धनने याच्या डोक्यात भरवलंय की सई ही हर्षची मुलगी आहे, पण मला 100% खात्री आहे की सई ही सागरची मुलगी आहे. दुसरा धक्का तेव्हा बसतो ज्या वेळेला मुक्ता पेपर बघते. ते आदित्यने दिलेले पेपर असतात. आदित्यने दिलेल्या पेपरमध्ये त्याला पासपोर्ट काढायचा असतो. आदित्यला पुढच्या शिक्षणासाठी सावनी आणि हर्षवर्धन बाहेर पाठवणार असतात. त्याला पासपोर्ट विजा काढायचा असतो, पण त्या पासपोर्ट विजावरती इकडे आता आदित्यला आपल्या वडिलांचं नाव म्हणून सागरचं नाव लावायचं नसतं आणि त्याच कारणासाठी त्याने पेपर देऊन पासपोर्टवरती आता सागरचं नाव न लावता हर्ष अधिकारी असं नाव लावण्यासाठी अपील केलेलं असतं आणि त्या अपील पेपरवरती सागरची सही मला हे मान्य आहे म्हणून घेण्यासाठी त्याने आता सागरला ते पेपर देण्यासाठी सही करण्यासाठी बोलवलेलं असतं. आपल्या मुलाने आपल्याकडे इतक्या वर्षात काहीतरी मागितलं म्हणून आदित्यने बापाचं नाव काढून टाकण्याची परवानगी देऊन सहीसुद्धा केलेली असते. मुक्ताला खूप मोठा धक्का बसतो. या सगळ्यामधून मुक्ता सागरला कशी बाहेर काढणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.